नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार अंतर्गत नोंदणीकृत असलेल्या लाभार्थ्यांना बऱ्याचशा योजनांचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुमची नोंदणी आवश्यक आहे आणि ऑनलाईन नोंदणी करून तुम्ही फक्त 1 रुपयामध्ये या योजनेचा बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेऊ शकता. आता तुम्ही म्हणत असाल की एजंटद्वारे तर खूपच जास्त पैसे लागतात, पण मित्रांनो यासाठी एजंटद्वारे नोंदणी करायचीच नाही, काहीच आवश्यकता नाही मित्रांनो. आपण आपल्या मोबाईलवरती सुद्धा फक्त 1 रुपयामध्ये बांधकाम कामगार नोंदणी करू शकता. ते कशा पद्धतीने करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये बांधकाम कामगार नोंदणी लाभार्थी मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीने करू शकतात. यासाठी मात्र 1 रुपया इतका खर्च तुम्हाला येणार आहे. जर तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत लाभार्थी झाला तर तुम्हाला जवळपास 32 योजनांचा लाभ मिळणार आहे, जे की संपूर्णतः शासकीय योजना आहेत. या योजनेमध्ये तुमच्या मुलांसाठी स्कॉलरशिप मिळणार आहे, तसेच घर उपयोगी सामान इत्यादी बऱ्याचशा योजना अशा 32 सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. लाभार्थ्यांना बांधकाम कामगार नोंदणी ही प्रक्रिया सुलभ आणि सोपी असून तुम्हाला सुद्धा बांधकाम कामगार नोंदणी ऑनलाईन करायची आहे. तर ती कशी करायची आहे ते बघू मित्रांनो. तुम्हाला कशी करायची बांधकाम कामगार नोंदणी ते बघू मित्रांनो. तर सर्वप्रथम या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे वेबसाईटची, त्या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला आपल्यासमोर एक नवीन पेज निर्माण होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपले जवळचे WFCचे सिलेक्ट करायचे आहे स्थान. यानंतर आधार कार्ड क्रमांक टाकायचे आहे आणि चालू मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या निळ्या बटनावर क्लिक करायचं आहे. आता परत तुमच्यासमोर एक अर्ज दिसणार आहे, यामध्ये तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. माहितीमध्ये जसं की आपले संपूर्ण नाव, पुरुष किंवा स्त्री, अर्जदाराचा आधार क्रमांक, पत्ता ही माहिती भरायची आहे. यामध्ये तुमची जन्मतारीख आणि इतर माहितीसुद्धा या ठिकाणी भरायची आहे. तसेच तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. यामध्ये कौटुंबिक माहितीसुद्धा तुम्हाला भरणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या घरामध्ये एकूण किती व्यक्ती आहेत त्यांची नावे टाका. नंबर 2 आहे आधार नंबर आणि कुठला व्यवसाय तुम्ही करत आहात हे सुद्धा तुम्हाला माहितीमध्ये भरायचं आहे. यामध्ये तुमचे बँकेचे IFSC code आणि बँकेची शाखेची माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये भरायची आहे. नंबर 4 आहे तुम्हाला 90 दिवस काम केलेले आहे याचा पुरावा म्हणून प्रमाणपत्र सादर करायचे आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामपंचायतमधून घ्यावे लागणार आहे. वरील सर्व माहिती तुम्हाला अर्ज करताना भरावी लागणार आहे. तर तुम्हाला कोणती कागदपत्रे लागणार आहेत मित्रांनो, ते बघू मित्रांनो. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचे रहिवासी प्रमाणपत्र लागेल. नंबर 2 आहे तुम्हाला पासबुकची झेरॉक्स लागेल. नंबर 3 आहे तुम्हाला 90 दिवस काम केलेल्याचं प्रमाणपत्र लागेल. नंबर 4 आहे तुमचा पासपोर्ट साईज आकाराचा फोटो लागेल. नंबर 5 आहे स्वाम घोषणा प्रमाणपत्र लागेल आणि नंबर 6 आहे तुम्हाला वयाचा पुरावा लागेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी मोबाईलवर करू शकता. ऑनलाईन नोंदणीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.